नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना अमेरिकन विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला आहे. जॉर्ज मेसन युनिव्हर्सिटीच्या चार्लस हॉस याने लिहिलेल्या "कम्परेटिव्ह पॉलिटिक्स" या ग्रंथात चॅप्टर 12मध्ये इंडिया हा विषय आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा वाईड वर्ल्ड फोटो या एजन्सीने प्रसारित केलेला फोटो छापला आहे आणि शिवसेनेच्या कार्याविषयी माहिती देण्यात आली आहे. लातूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत व्यंगचित्रकार प्रशांत आष्टीकर यांनी ही माहिती दिली.
आष्टीकर सर, आज आपण लातूर शहरामध्ये पत्रकार परिषद घेत आहे आणि विषय जो आहे बाळासाहेबांचा आहे, शिवसेनेशी संबंधित. अमेरिकन विद्यापीठाच्या त्या सिलेबसमध्ये त्यांचा उल्लेख झालेला आहे इंडिया पेजवर. काय म्हणाल आपण सविस्तर माहिती या संदर्भात?
नमस्कार, मी प्रशांत आष्टीकर, व्यंगचित्रकार म्हणून काम करतो. मी मार्मिकसाठी काम करताना माझा बाळासाहेबांशी संबंध आला आणि बाळासाहेबांनी बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या. त्यांनी त्यांचे काही विदेशी असाही शिबूनमध्ये जे कार्टून काढायचे ते दाखवले, चर्चिलच्या ऑटोबायोग्राफीमध्ये त्यांचे काही कार्टून आले ते दाखवले. आणि नंतर मग मी बाळासाहेबांचा एक भक्त झालो, बाळासाहेबांचं काम अभ्यासू लागलो आणि त्यातून मग शिवसेनेचा पण अभ्यास करू लागलो. पाहिजे बाळासाहेबांचं महाराष्ट्रातलं काम, इंडियातलं काम, याशिवाय परदेशात सुद्धा बाळासाहेबांनी काम केलं आहे. तर परदेशामध्ये बाळासाहेबांबद्दलची मीडियामध्ये राजकीय लोकांची मतं काय आहेत ते तपासण्यासाठी मी आंतरराष्ट्रीय पब्लिकेशन, आंतरराष्ट्रीय न्यूजपेपर्स अभ्यासू लागलो. त्यात मला जागोजागी बाळासाहेब ठाकरे दिसू लागले. मग आता यावेळेला मला ते काही दिवसापूर्वी बाळासाहेबांचा हा ग्रंथ सापडला. अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये हा ग्रंथ अभ्यासाला आहे. हे पुस्तक अमेरिकन कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स हे पुस्तक जे आहे हे चार्ल्स हॉस ह्या प्राध्यापकांनी, हे जॉर्ज मेसन युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक आहेत, त्यांनी ते अभ्यासक्रमासाठी लिहिलेलं पुस्तक आहे. आणि यामध्ये चॅप्टर 12 हा भारतासाठी, अनेक देशांबद्दल वेगवेगळे चॅप्टर आहेत. चॅप्टर 12 हा भारतासाठी त्यांनी भारताची माहिती त्यात दिलेली आहे. त्यात त्यांनी भारतातील मेजर पक्ष म्हणजे काँग्रेस, भाजप आणि शिवसेना यांच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. परंतु त्या माहितीमध्ये फक्त बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेबांचाच हा एक फोटो त्यांनी छापलेला आहे. आणि कारण त्यांनी हा बाळासाहेबांचा मोठा सन्मान समजतो मी. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर बाळासाहेबांची जी दखल घेतली गेली, अमेरिकेसारख्या देशांनी आणि विद्यार्थ्याच्या पाठ्यपुस्तकात बाळासाहेबांचा कामाचा समावेश केला, काम नमूद केलं. बाळासाहेबांना एक ती मोठी श्रद्धांजली ठरली अमेरिकेने दिलेली असं मला वाटते. तर बाळासाहेबांवर अनेक लोकांनी भारतात सुद्धा मोठं कव्हरेज दिलं आहे, पण पाठ्यपुस्तक शैक्षणिक याच्यात बाळासाहेब अजूनपर्यंत आलेले नाहीत आणि आले असतील तर मला माहीत नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे तर नाहीत. परंतु अमेरिकन याच्यामध्ये किंवा विदेशी याच्यामध्ये बाळासाहेबांना जे स्थान मिळालं त्याच्यापासून माझी छाती फुल हे झाली आणि मला असं वाटलं की हे सांगावं, महाराष्ट्रातल्या लोकांना सांगावं, महाराष्ट्राच्या लोकांचा, मराठी लोकांचा ऊर सुद्धा अभिमानानं भरून येईल की आपल्या बाळासाहेबांना किंवा यांना अमेरिका किती किंमत देते, बाळासाहेबांचे च्या कार्याची किती मोठ्या प्रमाणावर अमेरिकेने दखल घेतलेली आहे हे यातून सिद्ध होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.